सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमदार देसाई देसाईकर यांच्या हस्ते सातारा जिल्ह्यासाठी जिल्हा पोलीस दलासाठी पोली खरेदी करण्यात आलेल्या वाहने तसेच इतर औषध साधन सामग्री याचा मुदन समारंभ होत आहे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचा आपल्या नेहमीच्या पुरामध्ये प्रत्येक या कार्यक्रमाला मजा प्रश्न करण्याच्या अनुषंगाने ग्रामीण पक्षाची स्थापना करण्यात आलेली त्यासाठी ती कोटी खरेदी करण्यात आलेले त्याचबरोबर दुर्गा भागातील किंवा पेट्रोलिस्टसाठी माझ्या सर्वप्रथम एक जामिनी पथक यामागे सातारा जिल्हा पोलीस दलासाठी करण्यात आलेले कारवा सर्वप्रथम या माझ्याच्या समोरून जिल्हा पोलीस दलाचे जामिनी पथक या ठिकाणी संकलन जिल्हा पोलीस दलासाठी खरेदी करण्यात आलेली कारो त्याच बरोबर पोलीस दलासाठी करण्यात आलेले मंचाच्या समोरून जात आहेत अतिशय चांगले आणि सुरेख पद्धतीने या ठिकाणी संचालन होते आपण पाहतो या ठिकाणी त्या महिला पोलिस चालक या सातारा जिल्हा पोलीस दलाने नव्याने नियुक्त करण्यात आलेले आहेत या ठिकाणी स्कॉर्प्युअडी करतायत कार्य करतायत अशी अपमानची गोष्ट आहे सातारा जिल्हा पोलीस दलासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने स्कॉर्पिओचे चालक पाठवले या ठिकाणी मंचा समोरून स्कॉर्प्युच संचालन करतायत सातारा जिल्हा पोलीस दलासाठी ही बसेसची खरेदी करण्यात आलेली आहे त्या बसेसचं संचलन या ठिकाणी मंचाच्या सामरून होत आहे चार बसेस त्या जिल्हा पोलीस दलासाठी या ठिकाणी खरेदी करण्यात आलेले आहेत त्या बसेसचं संचलन आज या ठिकाणी मंचा मरण होत आहे माझे पालकमंत्री दल तसेच माझे पोलिस अधिक दल त्याच्या विशेष उपस्थितीमध्ये आमचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे सातारा जिल्हा पोलिसांसाठी निश्चितच अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट